थांबवा विचार. तो करंट जो आहे, इलेक् इलेक्ट्रोमॅग्नेटिक करंट जो आहे, इलेक्ट्रोकेमिकल करंट, ते नॅचरली चालू आहे आणि तो दिवस रात्र चालू आहे, झोपेतही चालू आहे. इच्छाशक्तीच्या बळावर आपण जो विचार करतो तो ह्याच्यासारखाच, श्वासासारखाच, तो तात्पुरता. तुम्ही त्याला विषय देताय, फार तर फार तर विषय देताय. हा, मला आता याच्यावर विचार करायचा आहे, काहीतरी वाचताय, हा याच्यावर आता विचार केला पाहिजे. म्हणजे ते तात्पुरता तुम्ही विषय देताय, परंतु विचार करणं आपलं काम नाही. विचार करणं ब्रेनचं काम आहे. तसंच आनापान करणं आपलं काम नाही, त्या ब्रिदिंग प्रोसेसचं काम आहे. आणि ते कशासाठी चाललंय? रक्तशुद्धीसाठी, कारण ती गरज आहे.